नमस्कार मित्रांनो, आजचं जे सेशन आहे आपलं ते अगदीच वेगळं आहे. AIच्या आपल्या सिरीजमध्ये आज मी तुम्हाला गुगलचं एक अतिशय पॉवरफुल असं टूल मी तुम्हाला या ठिकाणी शिकवतो आहे. तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल, तुमच्या सेवेसाठी तत्पर असणारा, 24 तास तत्पर असणारा हा म्हणजे Google AI Studio. तर गुगलचा हा AI Studio जो आहे त्याचे खूप सारे फीचर्स आहेत, बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये शिकण्यासारख्या आहेत, परंतु आपल्याला त्याच्यातल्या काही निवडक गोष्टी शिकायच्या आहेत ज्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असणार आहेत. त्यातला आज एक विषय आपण या ठिकाणी घेऊयात की गुगल हा म्हणजे गुगलचा AI Studio हा आपला पर्सनल असिस्टंट कसा होऊ शकतो. बऱ्याच वेळेला काय होतं बघा, आपण एखादं काम करत असतो आणि त्या कामामध्ये आपल्याला काही अडचणी येत असतात. मग ते काम काही असू शकतं. तुम्ही समजा एक्सेलमध्ये एखादं वर्कशीट तयार करतायत आणि तुम्हाला काही अडचणी त्याच्यामध्ये येत आहेत, किंवा तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये काहीतरी काम करतायत त्याच्यात तुम्हाला काहीतरी अडचणी येत आहेत. कुठलंही, फक्त मायक्रोसॉफ्टच नाही, कुठलंही सॉफ्टवेअर असेल किंवा कुठलंही काम असेल जे तुम्ही करतायत आणि ते करताना तुम्हाला काही अडचणी येत आहेत, मग अशा वेळेला तुम्हाला कोणाची तरी मदत हवी असते की जो तुम्हाला गायडन्स करू शकतो आणि मार्गदर्शन करून तुमचं काम सोपं करू शकतो. Google AI Studio हा तुमचा एक चांगला मार्गदर्शक ठरू शकतो आणि तो ते काम कसं करू शकतो हे आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या माणसांचं हे आपलं चॅनल Coding Katta तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला आपण डायरेक्ट आता जाऊयात आपल्या स्क्रीनवर आणि आपण Google AI Studio कसा यूज करायचा ते बघूयात. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गुगलच्या वेबसाईटवर जायचं आहे. ठीक आहे, आता या गुगलच्या वेबसाईटवर आल्यानंतर इथे आपल्याला सर्च करायचं आहे AI Studio किंवा Google AI Studio. इथे तुम्ही सर्च करा Google AI Studio. Okay, Google AI Studio search केल्यानंतर तुम्हाला ही पहिलीच लिंक दिसते बघा, Google AI Studio अतिशय पॉवरफुल आहे. आता हा Google AI Studio पूर्ण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येऊनच जाईल की हे अतिशय कल्पनेच्या पलीकडचं टूल आहे. म्हणजे AIच्या जगामध्ये आपल्याला आश्चर्यचकित करणारं हे एक महत्त्वाचं टूल आहे आणि आपल्या खूप कामात येणारं आहे किंवा आपल्याला खूप उपयुक्त ठरणार आहे. चला आपण Google AI Studio सुरू करू. पहिल्यांदा Google AI Studio सुरू केल्यानंतर तुम्हाला हा स्क्रीन या ठिकाणी दिसतोय. ठीक आहे, आता मला हे Google AI Studio वापरण्यासाठी मी काय करतो बघा, मी एक्सेलमध्ये एक वर्कशीट बनवतो आणि तिथे मला याची मदत लागणार आहे. ठीक आहे, मग मी पहिल्यांदा एक्सेल पण सुरू करून घेतो. मी इकडे एक्सेल स्टार्ट करतो. हे बघा, हे मायक्रोसॉफ्ट एक्सेल मी इकडनं सुरू करतो.
ठीक आहे, मायक्रोसॉफ्ट एक्सेल मी सुरू केला आणि याच्यात समजा मी माझं काम करत होतो की मला इथे स्टुडंटचा रिझल्ट तयार करायचा आहे आणि मी एक वर्कशीट बनवतो आहे समजा, है ना. म्हणजे प्रत्यक्ष मला अडचण आली तर मी AI स्टुडिओची कशी मदत घेऊ शकतो हे तुम्हाला लाईव्ह मी आता दाखवतो आहे. मी इथे टाईप केला रोल नंबर, विद्यार्थ्यांचे नावं मी इथे टाईप करणार आहे, त्यांचे काही मार्क्स मी इथे घेतो वेगवेगळ्या विषयांचे, जसं इंग्लिश, त्याच्यानंतर इथे त्याचा मॅथ, सायन्स, ओके. त्याच्यानंतर त्याच्या मार्कांची मी इथे टोटल करणार आहे. ओके, आणि आता मी काही विद्यार्थ्यांचे रेकॉर्ड पण इथे भरून घेतो, जसा रोल नंबर 1 2 3 4 5, 5 विद्यार्थी आहेत माझ्याकडे समजा, आणि मी नेम कॉलममध्ये या ठिकाणी त्यांचे नावं भरून घेतो. वेगवेगळ्या प्रकारचे स्टुडंट असू शकतात. पाटील स्टुडंट, पाटील सचिन असं काहीतरी नाव मी त्याचं देतो. पाटील सचिन हा पहिला स्टुडंट आहे माझा. दुसरा आहे समजा देवरे अनिकेत. ठीक आहे, कुठलाही डेटा घ्या तुम्ही, रँडमली आपण इथे घेऊ शकतो. ठीक आहे, मी आता काही विद्यार्थ्यांचे डमी नावं या ठिकाणी टाकून घेतो आणि त्यांचा रिझल्ट मी तयार करणार आहे या ठिकाणी. ओके, आणि शेवटचा एक विद्यार्थी मी या ठिकाणी घेतो. ओके, आता हे नावं मी मुद्दाम आपले मराठी माणसांची घेतले. आता याच्यामध्ये इंग्लिशचे मार्क्स मी या ठिकाणी घेतो. इंग्लिश, प्रत्येकाला इंग्लिशमध्ये मिळालेले मार्क्स मी इथे टाईप करतो, रँडमली टाईप करतो आहे मी. ओके, त्याच्यानंतर मी मॅथेमॅटिक्सचे मार्क्स या ठिकाणी भरले. ओके, आणि त्याच्यानंतर मी इथे सायन्सचे मार्क्स पण भरले. ओके, बघा आता कंप्लीट लाईव्ह या ठिकाणी मी तुम्हाला एक्झाम्पल करून दाखवतो आहे. आणि मला यांची मार्कांची टोटल वगैरे काढायची, मला काही बेसिक गोष्टी माहिती होत्या, जसं मला याला बॉर्डर्स टाकायच्या आहेत, मग मी इथून बॉर्डर्समधून त्याला ऑल बॉर्डर्स वगैरे टाकल्या. आणि कोणीतरी समजा मला असं सांगितलं आहे की टोटल आपल्याला कॅल्क्युलेट करायची गरज नाही, या ठिकाणी काहीतरी फॉर्म्युला असतो तो आपण टाकला की ते टोटल काढता येते, पण मला माहिती नाही समजा तो फॉर्म्युला आणि माझ्या आजूबाजूलाही कोणी नाही आहे जो मला मदत करू शकतो. मग आता अशा वेळेला आपण कोणाची मदत घेणार? नक्कीच आपण Google AI Studioची मदत घेणार. चला आता मी Google AI Studioमध्ये जातोय बघा, आणि Google AI Studioमध्ये हा एक विषय आहे, म्हणजे हा एक ऑप्शन आहे इथे स्ट्रीम नावाचा, खूप पॉवरफुल आहे. आपण खूप साऱ्या गोष्टी याच्यात एक एक करून बघणार आहोत. आज ही आपण Google AI Studioची पहिली व्हिडिओ समजू आणि याच्या पुढच्या व्हिडिओजमध्ये अजून याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपण एक्सप्लोअर करणार. चला आता मी स्ट्रीम ऑप्शनला क्लिक करतो आणि त्याच्यानंतर माझा स्क्रीन मी त्याला शेअर करतो. इथे मी शेअर स्क्रीनवर क्लिक करतो आणि माझा एंटायर स्क्रीन जो आहे, मी इथे एंटायर स्क्रीन घेतो, तो मी त्याला शेअर करतो. हा एंटायर स्क्रीन मी शेअर केला आणि त्याला माईक अलाव करून द्यायचा या ठिकाणी. ठीक आहे, आता मी त्याच्याशी बोलू शकतो. हॅलो,
承知いたしました。何かお手伝いできることはありますか？
आप हिंदी में बात कर सकते हो?
क्या आप हिंदी में बात कर सकते हो? हेलो, क्या आप हिंदी में बात कर सकते हो?
हाँ, मैं हिंदी में बात कर सकता हूँ। मैं आपकी कैसे मदद कर सकता हूँ?
आप मराठी भी बोल सकते हो क्या? मराठी?
अभी आपकी बात थोड़ी कट रही है। क्या आप फिर से कह सकते हैं?
क्या आप मराठी में बात कर सकते हो? मराठी, मराठीमध्ये बोलू शकता?
अब
तुम्ही मराठीमध्ये बोलू शकता का?
अभी भी कट रहा है।
तुम्ही मराठीमध्ये बोलू शकता?
क्या आप मुझे बता सकते हैं कि आप क्या जानना चाहते हैं?
तुम्ही मराठीमध्ये बोलू शकता का? तुम्ही मराठी बोलू शकता?
हाँ, मैं मराठी बोल सकता हूँ। क्या आप मुझे मराठी में कुछ बताना चाहेंगे?
हां, मी माझा स्क्रीन तुम्हाला शेअर करतो. तुम्ही बघा बरं काय दिसतंय त्याच्यावर. माझा स्क्रीन दिसतोय तुम्हाला?
तुम अभी मुझे एक माइक्रोसॉफ्ट एक्सेल स्प्रेडशीट। ठीक है, मुझे दिख रहा है। क्या आप मुझे बता सकते हैं कि आप क्या करना चाहते हैं?
तुम्ही मराठीमध्ये सांगा ना मला, तुम्ही काय बघताय?
मला दिसत आहे की तुम्ही मायक्रोसॉफ्ट एक्सेल उघडला आहे आणि एका शीटमध्ये विद्यार्थ्यांची नावे, त्यांचे रोल नंबर आणि त्यांचे विषय आहेत, इंग्रजी, गणित आणि विज्ञान.
अगदी
प्रत्येक विद्यार्थ्यासाठी एकूण गुण नावाच्या स्तंभात निकाल दिसेल.
बरोबर.
तुम्हाला या डेटासोबत
बरोबर. आता मला टोटल कशी काढायची मार्कांची ते समजत नाही आहे.
ठीक आहे.
तुम्ही मला मदत करता का?
तुम्हाला एक्सेलमध्ये टोटल काढायला मदत हवी आहे, बरोबर?
हो. हो हो, नक्की.
ठीक आहे. सर्वात आधी त्या सेलवर क्लिक करा जिथे तुम्हाला टोटल हवी आहे. मग इक्वल्स SUM type करा.
ओके. काय काय करू?
त्यानंतर ज्या सेल्सची टोटल काढायची आहे त्या सिलेक्ट करा.
तुम्ही मला हळूहळू सांगता का? तुम्ही खूप घाई करताय, मला समजत नाही आहे. हळू सांगा ना प्लीज.
माफ करा, हळूहळू सांगतो. सेल सिलेक्ट केल्यानंतर इक्वल्स SUM type करा.
केलं.
नंतर तुम्हाला ज्या
इक्वल SUM type केलं.
तुम्ही
हां, पुढे काय करू?
आता कंस सुरू करा आणि तुम्हाला
हां, सांगा. बोला बोला.
आता तुम्हाला कोणत्या सेलची टोटल काढायची आहे ते सांगा.
मला E4पासून तर G4पर्यंत.
बरं, तर कंसामध्ये E4 G4 लिहा.
E4 मग E4 आणि डायरेक्ट G4 लिहू की मध्ये काही कॉमा वगैरे द्यायचा आहे?
त्यानंतर कंस तुम्ही E4 G4 असं लिहा, म्हणजे E4 पासून G4 पर्यंतच्या सर्व सेल्सची टोटल काढली जाईल.
E4 एक कॉमा द्यायचा की काय द्यायचं?
comma दे.
मी कोलन दिला, बरोबर आहे का? मला तिथे कोलन दिसतोय, बरोबर आहे का आता? माझा
आता एंटर दाबा, तुम्हाला टोटल दिसेल.
बरं, आली टोटल. हां, आता मला पुढच्या विद्यार्थ्यांची पण टोटल हवी. आता काय करू मी?
तुम्ही सेल H4 select करून खालच्या सेलपर्यंत ड्रॅग करा, म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांची टोटल आपोआप निघेल.
अच्छा, मी आता याला असा ड्रॅग केला तर सगळ्यांची टोटल आली. अरे वा, छान, खूपच छान. खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप छान मदत करतात.
तुमची मदत करून मला आनंद झाला. आणखी काही मदत लागल्यास नक्की सांगा.
हो, आणि मला ना आता भूक लागलेली आहे थोडी, तर मला माहिती नाही पोहे कसे करायचे, तर तुम्ही मला सांगू शकता का पोहे कसे करायचे?
मला पोहे कसे बनवायचे हे सांगता येत नाही. मी तुम्हाला इतर कशात मदत करू शकतो का?
नाही का? अच्छा. ठीक आहे. आता मला समजा या विद्यार्थ्यांचा ग्राफ तयार करायचा आहे या ठिकाणी ग्राफ करता येतो का ग्राफ एक्सेलमध्ये? चार्ट, आपण त्याला चार्ट म्हणतो.
सर्वप्रथम तुम्हाला चार्टमध्ये काय दाखवायचे आहे ते ठरवा.
हां.
तुम्हाला विद्यार्थ्यांची नावे आणि त्यांचे एकूण गुण दाखवायचे आहेत का?
नाही, मला फक्त विद्यार्थ्यांचे नाव आणि त्यांचे इंग्लिश मार्क जे आहेत ना, इंग्लिश तेवढे फक्त पाहिजे. नाव आणि त्याचं इंग्लिशचे मार्क्स हे चार्टमध्ये दाखवायचे.
ठीक आहे. आता विद्यार्थ्यांची नावे आणि इंग्लिशचे मार्क्स सिलेक्ट करा. त्यानंतर इन्सर्ट टॅबवर क्लिक करा आणि चार्टचा प्रकार निवडा.
एक मिनिट हां, एक मिनटं थांबा ना, तुम्ही खूप घाई करता, मला हळूहळू सांगा ना, मी नवीन आहे.
तुम्हाला कोणता चार्ट? तुम्ही आता इन्सर्ट टॅबवर क्लिक केले आहे.
ओके.
आता तुम्हाला कोणता चार्ट हवा आहे? कॉलम, लाईन की बार चार्ट?
अच्छा, याच्यामध्ये हे चार्ट दिसत आहे. अच्छा, मला याच्यामध्ये कॉलम चार्ट मी घेतो या ठिकाणी. ओके, बरोबर आहे.
ठीक आहे.
हं.
कॉलम चार्टवर क्लिक करा. आता तुम्हाला कोणता कॉलम चार्ट हवा आहे?
हां, अच्छा, याच्यामध्ये प्रकार आहेत. आता मी हा पहिला प्रकार निवडतो, घेतला. अरे वा, इकडे तर चार्ट तयार झाला. सुंदर.
चांगले आहे. आता चार्ट तयार झाला आहे.
अच्छा, आता या चार्टवर कोणत्या विद्यार्थ्याचे नक्की मार्क किती आहे ते मला कळत नाही ना या ठिकाणी. हे बार जे आहे ते आता एक्झॅक्ट, जसं आता हा पहिला पाटील सचिन आहे, याचे 40 ते 60च्या दरम्यान आहे, पण मग नक्की किती आहे इथे नाही कळत. त्याच्यासाठी काय करू? इथे मला मार्क दाखवता नाही येत.
जर बारचे अचूक मूल्य हवे असेल,
हां हां, काय करू सांगा.
चार्टवर राईट क्लिक करा, ॲड डेटा लेबल्स निवडा. त्यामुळे प्रत्येक बारवर तुम्हाला विद्यार्थ्यांचे मार्क्स दिसतील.
नाही ना, कळत नाही. पुन्हा सांगा ना मला प्लीज. चार्टवर काय करू?
चार्टवर राईट क्लिक करा.
केलं मी.
तुम्हाला एक मेनू दिसेल. त्या मेनूमध्ये ॲड डेटा लेबल्स नावाचा पर्याय शोधा आणि त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यावर प्रत्येक कॉलमवर तुम्हाला डेटा लेबल्स दिसतील.
त्याच्यात ॲड डेटा लेबल असा ऑप्शनच दिसत नाही आहे ना मला चार्टवर. अजून दुसरा पर्याय आहे का? दुसरं कसं करू शकतो?
जर तुम्ही चार्ट सिलेक्ट केला असेल तर डिझाईन टॅबमध्ये ॲड चार्ट एलिमेंट नावाचा पर्याय दिसेल.
हां, डिझाईनमध्ये.
त्यावर
अच्छा, एक मिनिट हां. इथे काय करायचं, डिझाईन टॅब घेतला मी, त्याच्यामध्ये.
ठीक आहे, तुम्ही डिझाईन टॅब सिलेक्ट केला आहे.
हां, बरोबर.
आता ॲड चार्ट एलिमेंट शोधा. तिथे तुम्हाला डेटा लेबल्सचा पर्याय मिळेल. त्यावर क्लिक करा आणि तुम्हाला हवे असलेले लेबलचे स्वरूप निवडा.
नाही नाही, इथे याच्यामध्ये तो ऑप्शन नाही आहे. मला वाटतं तो लेआउटमध्ये दिसतोय मला, डेटा लेबल्स. बघा इथे लेआउट, बरोबर आहे का? मी आता लेआउटवर क्लिक केलं आहे बघा.
तुमचे म्हणणे बरोबर आहे. लेआउट टॅबमध्ये डेटा लेबल्स हा पर्याय आहे. त्यावर क्लिक करून तुम्हाला हवे असलेले लेबलचे स्वरूप सिलेक्ट करा.
अच्छा, मी आता इथे सेंटर घेतो है ना. अरे वा, छान. आता हे सेंटरला सगळे मार्क्स दिसत आहेत, बरोबर. खूप खूप धन्यवाद.
तुमचे स्वागत आहे. तुम्हाला आणखी काही मदत हवी आहे का?
मी आता तुमच्याशी हिंदीमध्ये बोलू का? मला जाणून घ्यायचं तुमची हिंदी कशी आहे. मैं हिंदी में बात करूँ?
हां, अवश्य. तुम्ही हिंदीमध्ये बोलू शकता.
ओके. आता मला हा जो चार्ट आहे हा इकडे खाली खाली सरकवायचा आहे या बाजूला. काय करू? मला हा चार्ट खालच्या बाजूला सरकवायचा आहे.
हा चार्ट खाली सरकवण्यासाठी तुम्ही चार्टवर क्लिक करून त्याला ड्रॅग करून हव्या त्या ठिकाणी ठेवू शकता.
मुझे हिंदी में सॉरी सॉरी सॉरी, मुझे हिंदी में बताओ ना, ये अभी इसको मूव करना है, क्या करूँ?
तुम्हाला हे करून बघायचे आहे का?
क्या हिंदी में बताएंगे आप मुझे?
ज़रूर. चार्ट को नीचे खिसकाने के लिए चार्ट पर क्लिक करें और उसे खींचकर अपनी मनचाही जगह पर ले जाएं. क्या आप ये करके देखना चाहेंगे?
अच्छा, अभी मैंने ये किया तो हाँ बराबर हो गया, अभी आ गया बराबर. Thank you, thank you. आ रहा है, बराबर आ रहा है.
चांगले आहे. आणखी काही मदत करू?
नाही नाही, खूप खूप छान, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
तुमचे स्वागत आहे.
ओके,
मला आनंद आहे की मी मदत करू शकलो. आणखी काही प्रश्न आहेत का?
खूप धन्यवाद. हां, नाही, आता आता सध्या काही प्रश्न नाही आहेत आणि मला पुन्हा गरज पडली तर मी नक्की तुम्हाला कॉल करेल.
तुमचे स्वागत आहे.
धन्यवाद.
मित्रांनो बघा, आपल्याला या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी आपल्याला मदत केलेली दिसते आहे. बघा, आता मी इथे चार्ट तयार करून घेतला, त्याच्याकडून टोटल कॅल्क्युलेट करून घेतली. खरंच खूप काही करता येण्यासारखं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आपला हा AI studio जो आहे तो तुम्हाला 100% आवडेल आणि खूप चांगल्या प्रकारे आपल्या सगळ्या भाषा त्याला समजतात. म्हणजे आपल्याकडे टेक्निकल नॉलेज कमी असेल तरीही तो आपल्याला आपल्या पद्धतीने समजून सांगतो. तुम्ही बघितलं, आपल्याला असा भास होतो की आपल्यासमोर कोणीतरी एखादा व्यक्ती बसलेला आहे आणि तो आपल्याशी बोलतो आहे. खूप खूप छान या ठिकाणी आपल्याला हे AI studio नावाचं जे टूल आहे ते दिलेलं आहे. AI स्टुडिओच्या अजून बऱ्याचशा गमती जमती आहेत ज्या आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायच्या आहेत. व्हिडिओ खूप मोठी होईल, त्यामुळे मी आता इथे थांबतो. ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा शेवटपर्यंत, तुमच्या मित्रांना शेअर करा आवडली असेल तर, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.